नमस्कार मंडळी, माझं नाव प्रथमेश लाड. Konkani Prathamesh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता दुपारचे 2 वाजलेत आणि आपण चाललो आहोत आपल्या गावचे ग्रामदैवत श्री समर्थ बाजी मंदिर ढाकमोली या मंदिरामध्ये. सोबत आपण टोपी घेतली आहे, कारण का आज आपल्या मंदिरामध्ये आपल्याला देवाला दिवा चढवायचा आहे. आणि हार्डली आपल्यापासून ग्रामदेवतेचं मंदिर एक आपल्या घरापासून 5 मिनिटावरती आहे. दुपारचे आता 2 वाजलेत आणि आपण ह्या टायमिंगला मंदिरामध्ये जातो दिवा करण्यासाठी आणि सगळेच लोक गावातले त्या टायमिंगला दिवा करायला मंदिरामध्ये येतात. आपल्याला हे समोर कमानी दिसते, ही चिंचवाडीची आहे आणि इकडे लेफ्ट साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि राईट साईडला जो रोड गेला तो गुळवण्याला, नंतर वाडदेवाडी वगैरे तिकडे गेला. आणि आता समोरच आपलं इकडे मंदिर येईल. आणि आपल्या मंदिराची कमानी आली आता आपला समोर. लेफ्ट साईडला मंदिर आहे. तर एक एक लोक यायला लागलेत, 2 वाजलेत, या टायमिंगपर्यंत सगळे येतात. आपला मेन गेट आहे, कमानी आहे. इथून आपण आतमध्ये गेलो की ही मंदिराची मागची साईड आपल्याला जी दिसते ती मंदिराची मागची साईड आहे. मंदिराच्या उजव्या साईडला, समोरून उजव्या साईडला तिकडे एक शेड अशी काढली आहे की त्याच्यामध्ये आपण मंदिराचे वेगवेगळे साहित्य किंवा ढोल गावचे किंवा मग जेवण करायचं असेल तर जेवण, प्रसादी करायचं असेल तर चुले या त्या साईडला त्या शेडमध्ये आहेत. ही ती शेड आहे, त्यामध्ये ते सगळं आपण करतो. आणि तो मागचा गेट आहे, त्या मागचा गेट काही वाड्यातना तो कनेक्ट करतो, त्यातून ते लोक त्या मंदिरामध्ये येतात. आणि इकडे एक एंट्रन्स दिला आहे मंदिरासाठी, इकडून आपण आतमध्ये जाऊ शकतो. मेन गेट समोर आहे. इथे हा मागचा गेट आहे, तिथून काही वाड्यांना तो कनेक्ट करतो. इकडे पानपोई दिले आणि पाणी पिण्यासाठी, हात धुण्यासाठी. आणि इकडे समोर आपण बघितलं तर तिकडे नावं लिहिले आहेत, जे देणगीदार आहेत त्यांची सगळ्यांची नावं त्या नेमप्लेट तिकडे दिलेली आहेत. तुळस आहे इकडे मंदिराची. हा मंदिराचा एंट्रन्स आहे, इकडून आपण एंट्री करतो मंदिरामध्ये. समोरची बाजू आहे मंदिराची. मंदिराचा जीर्णोद्धार झाले त्याची नेमप्लेट आहे. जीर्णोद्धार 16/8/2025ला, 8 आणि 9 मे. इकडे बोर्ड लावला आहे, त्याच्यावर दिलं आहे की जे मंदिरामध्ये येताना मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी जे आपण कपडे परिधान करतो ते कोणत्या टाईपचे असावेत. त्यानंतर बाजी प्रसन्न असं नाव एंट्रन्सला, असा दरवाजा आहे मोठा. आणि आतमध्ये गेल्यानंतर सुंदर असा गाभारा, दोन्ही साईडला लोकांना बसण्यासाठी जागा. त्यानंतर हे आपले गावकर काका, दत्ता काका.
इकडे राईटला सोमेश्वराचे पिंड आणि आहे आणि इकडे मध्ये बाजी आणि दोन साईडला दोन देव, असं मंदिराच्या गाभाऱ्यात देवांची रचना केलेली आहे. दिवा असल्यामुळे, दिवा चढवायचा असेल त्यामुळे आता इकडे आपले दत्त्या काय ते दिवा तयार करतात, प्रत्येकाला वात वगैरे तेल वगैरे घालून. हा दिवा प्रत्येकाला पहिला देवांना चढवला जातो आणि नंतर मग प्रत्येक माणसाला चढवला जातो. पहिला मानकरी दत्त गावकऱ्यांना आपल्या हात लावून तो प्रत्येक देवाला चढवतात. आता आपण इकडे पाहतोय की सगळेजण मानकरी, आठ मानकरी आणि आपल्या गावचे गावकर हे आणि पुजारी हे घेऊन चालले आपल्या तुळशीच्या इकडे तुळशीला दिवा करायला. पहिल्यांदा प्रत्येक मानकऱ्यांनी त्यांना हात लावायचा असतो आणि ते दिवा चढवतात. हा दिवा चढवायचा चाललाय. आता दिवाळीच्या दिवशी दिवा चढवला जातो आणि देव दिवाळीला तो उतरायचा असतो. आता त्यानंतर प्रत्येक देवाला दिवा केला जातो, प्रत्येक देवाला दिवा चढवला जातो. हा दिवा चढवताना असं बोललं जातं की इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. याच्या मागचं उद्दिष्ट असं आहे की जे शेती वगैरे करतात त्यांना काही अडीअडचणी असेल तर त्या दूर होऊ दे आणि शेतकऱ्यांचं राज्य येऊ दे, असं देवासमोर ते गाऱ्हाणं घातलं जातं. प्रत्येक देवाला आपल्यासमोर जी आरती आहे ती धरून असं वरच्या साईडला तीन वेळा घेत घेत दिवा चढवला जातो. आणि देव दिवाळीला हा सेम अशाच पद्धतीने तो उतरण्याची पद्धत आहे. ते जो चढवताना ढोल वाजवतात, चार ढोल, प्रत्येक चौथाईमध्ये एक असा, प्रत्येक चौथाई चार ढोल असतात. ते प्रत्येक त्या त्या चौथाईचे लोक वाजवतात, वाजंत्री वाजवतात त्याच्यासोबतच. आणि या वाद्याच्या सोबतीनेच दिवा चढवला आणि उतरला जातो. सगळ्या देवांना दिवा करून झाल्यानंतर मग प्रत्येक मानकऱ्याला दिवा केला जातो आणि आठ मानकऱ्यांना दिवा चढवून झाल्यानंतर मग बाकीचे लोक जे गावातले आलेले असतात त्यांना दिवा चढवला जातो. आता इथे जे बाकीचे देव आहेत त्यांना दिवा चढवला जातो. अशा पद्धतीने आपण इकडे दिवा चढवला की नंतर आपला प्रत्येकजण आपल्या घरी जातो, आपल्या घरच्या देवाला दिवा चढवतो, नंतर आपल्या घरातल्या लोकांना दिवा चढवतो. तर थोडीफार वेगवेगळी पद्धत असते प्रत्येक गावात. तर मंडळी, कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.